नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगेतील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे, विधवा, निराधार, दिव्यांग यांचा आधार असणारे चांदबी निराधार व दिव्यांग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तसेच समितदादा कदम प्रतिष्ठान मिरज तालुका अध्यक्ष, जनसुराज्य पक्षाचे माननीय शब्बीर भैय्या मुल्ला यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम तसेच जनसुराज्य पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून शब्बीर भैय्या मुल्ला यांनी सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देत विधवा, निराधार, दिव्यांग तसेच शैक्षणिक क्षेत्रात काम केले आहे. शब्बीर भैय्या मुल्ला यांनी वाढदिवसानिमित्त जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या शुभ हस्ते रुग्णसेविकेचे लोकार्पण केले. याद्वारे रुग्णसेवा घडावी यासाठी त्यांनी बेडग येथील ही रुग्णवाहिका चालू केली आहे. बेडग मल्लेवाडी रस्त्यालगत असलेल्या विलास कोळी प्लॉट येथे बंदिस्त गटार तसेच काँक्रिटीकरण रस्ता करणे पंधरा लाख रुपये निधी मंजूर झाल्याचे समितदादा कदम यांनी कालच जाहीर केले. या कामाचा पाठपुरावा शब्बीर भैय्या मुल्ला यांनी समितदादा कदम यांच्याकडे केला होता. शब्बीर भैय्या मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त बेडग व मल्लेवाडी येथील अंगणवाडीतील लहान मुलांना खेळणी वाटप करण्यात आले. तसेच अनेक प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक सेवा कशी करता येईल हेच एक ध्येय उराशी बाळगून ते स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देतात. हेच त्यांच्या समाजकार्याचे विशेष आहे. शब्बीर भैय्या मुल्ला आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.